नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, विकसित भारत guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin, ज्याला सोप्या भाषेत जी रामजी विधेयक म्हटलं जातं, हे भारताच्या ग्रामीण रोजगार धोरणातील एक महत्त्वाचं पाऊल आहे. नुकतंच या विधेयकाला संसदेची मंजुरी मिळाली असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही त्यावर स्वाक्षरी केली आहे, ज्यामुळं आता त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे. आणि हे नेमकं काय आहे, याच्यामुळे कोणाला लाभ मिळणार आहे, या सगळ्याचा उहापोह करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे डॉक्टर कपिल चांद्रायण यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर कपिल चांद्रायण हे स्किल डेव्हलपमेंट क्षेत्रात सिनियर कन्सल्टंट म्हणून काम करतात. तसंच ते विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी तज्ज्ञ सदस्य आहेत. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीच्या बोर्ड ऑफ रिसर्चचे ते राज्यपाल नियुक्त सदस्य आहेत. त्याचप्रमाणे दिल्ली, पुणे आणि नागपुरातील अनेक नामवंत शिक्षण संस्थांमध्ये त्यांनी विविध विषयाचं अध्यापन ते करत असतात. मानव विकास अहवाल निर्मितीमध्ये राज्य शासन आणि यू एन डी पीला विशेष सहकार्य करतात. आपल्या नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाचे ते सल्लागार आहेत. भारतीय तत्त्वज्ञान आणि इतिहास आणि वैदिक ज्योतिषशास्त्रात त्यांची विशेष रुची आहे. असे हे एक युवा या विषयातले तज्ज्ञ आज आपल्याशी चर्चा करणार आहेत. पहिला प्रश्न हा विचारावासा वाटतो आहे की हे जे नवीन बिल पास झालेलं आहे हे नेमकं काय आहे?
आपण आत्ताच सांगितल्याप्रमाणे अगदी सामान्यांच्या भाषेत जी रामजी असं हे जे बिल आपल्याकडे प्रस्तुत केलं होतं त्याचं वास्तविक नाव आहे विकसित भारत guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin act two thousand twenty five. याच्या अंतर्गत प्रामुख्याने आपल्याकडे आधी अस्तित्वात असलेला, म्हणजे दोन हजार पाच सालापासून अस्तित्वात असलेला जो Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act किंवा मनरेगा ज्याला आपण म्हणायचो, त्याला हे आपण रिप्लेस करतो आहे आणि त्याच्या अनुषंगाने एक जास्त स्ट्रक्चर्ड, जास्त व्यापक एक ग्रामीण एम्प्लॉयमेंट करता एक प्रोग्राम या जी रामजीच्या माध्यमातून केंद्र सरकारने आणायचा प्रयत्न केलेला आहे.
आत्ताच तुम्ही उल्लेख केला की मनरेगाचा. सो मनरेगापेक्षा हे कसं वेगळं आहे? म्हणजे ते जुन्या बिलापेक्षा अधिक चांगलं किंवा उपयुक्त आहे का?
निश्चित हे वेगळं आहे. सर्व सर्वात प्रथम आपल्याला डिफरन्स याच्यामध्ये आहे, जे अंतर आहे या दोघांमधलं. मनरेगाच्या अंतर्गत आपल्या ग्रामीण कुटुंबांना शंभर दिवसाचं रोजगाराची गॅरंटी होती. या जी रामजी कायद्याच्या अंतर्गत आता ती लिमिट वाढवून एकशे पंचवीस दिवस प्रति हाऊसहोल्ड, प्रति घर असं आपण ते लिमिट वाढवलेली. दुसरं महत्त्वाचं म्हणजे शासनाच्या नियोजनाच्या दृष्टीने या योजनेकरता जी निधी लागायची तो डिमांड ड्रिव्हन असायचा, म्हणजे दरवर्षी लोकांकडनं मागणी यायची, राज्यांकडनं मागणी यायची आणि ती केंद्राला जायची. आता तसं न करता त्याच्यामध्ये कारण फ्लक्च्युएशन्स खूप यायचे, आता तसं न करता एक ठराविक रक्कम दरवर्षी आपण राज्यांना देऊ, राज्य पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करतील आणि त्यामुळे एक जास्त पार्टिसिपेटरी, ज्याला आपण म्हणता येईल की राज्यांचा जास्त सहभाग असलेली योजना असं आपल्याला याला म्हणता येईल. पूर्वी शंभर टक्के निधी हा केंद्र सरकारकडनं यायचा, आता साधारण साठ टक्के ते नव्वद टक्के निधी हा केंद्र सरकारकडनं येईल, उरलेला निधी हा राज्यांकडनं येईल. तिसरा एक अत्यंत महत्त्वाचा जो फरक या दोन कायद्यांमधला आहे तो असा आहे की मनरेगामध्ये शंभर टक्के दिवस म्हणजे तीनशे पासष्ट दिवस काम करायची मुभा असायची आणि त्याचा एक मोठा परिणाम असा व्हायचा की शेतकऱ्यांना शेतात काम करणारे मजूर मिळत आणि त्यामुळे बऱ्याच अंशी ज्या चांगल्या शेतीचे एरियाज आहेत की जिथे चांगलं कल्टिवेशन होतं, मोठ्या प्रमाणात लँड होल्डिंग आहे, तिथे शेतीचं नुकसान व्हायचं. या समस्येचा तोडगा या कायद्यामध्ये आपण घेतलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत साधारण सीझनल ब्रेक म्हणजे ज्यावेळेस शेतकरी पेरणी करतात आणि ज्यावेळेस तोडणी करतात त्यावेळेस मनरेगाच्या पिरियडमध्ये त्यांना सुट्टी मिळत नसे, पण आता या जी रामजी कायद्याच्या अंतर्गत त्यांना निश्चित सुट्टी मिळू शकते. साधारण साठ दिवस तो पिरियड डिफाईन केलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्याही हिताचं आणि कामगारांच्याही हिताचं अशा पद्धतीचा एक नवीन ज्याला आपण म्हणतो ट्रान्सफॉर्मेशन या कायद्यात केलेलं आहे.
अच्छा, आपल्या देशातील ग्रामीण अर्थव्यवस्थेला याच्यामुळे कसा लाभ मिळणार आहे किंवा चालना मिळणार आहे? कारण शेवटी आपली अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित आजही आहे, आपण बघतो आहोत तर.
निश्चित आहे, निश्चित आहे. आणि अजूनही सगळा बेस हा आपला ग्रामीण आहे मुख्य म्हणजे. यालाच पूरक करण्याकरता साधारण दोन हजार पाच मध्ये मनरेगा जी योजना होती ती आता त्याला ऑलमोस्ट वीस वर्ष झालेली आहेत. त्यामुळे त्याच्यामधले जे काही शॉर्टकमिंग्स होते त्याला पूर्ण करण्याकरता किंवा त्याला दूर करण्याकरता ज्या प्रकारचा अर्थव्यवस्थेमधला बदल झालेला आहे ग्रामीण भागामध्ये त्याला समाविष्ट करण्याकरता प्लॅनिंग अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकेल याच्याकरता ही नवीन योजना आपण आणलेली आहे. आता याचा जर लाभ म्हटला तर एक छोटंसं उदाहरण आपल्या विदर्भातलं देता येईल की आपल्याकडे मामा तलाव आहेत, माजी मालगुजारी तलाव आहेत आणि या तलावांचं फार महत्त्व विशेष करून धान उत्पादक शेतकऱ्यांकरता आहे.
हो.
मग या तलावांचं जर देखभाल दुरुस्ती वेळेवर झाली नाही तर त्याच्यामध्ये गाळ जमतो आणि त्यांची पाणी साठवणूक क्षमता कमी होत असते. त्याचं इन्क्लुजन या योजनेमध्ये केलं असताना त्याच्यामध्ये साधारण दोन गोष्टी आपल्याला बघायला मिळतात की एक, तिथे काम करणारे जे मजदूर आहे, जे जे शेतीमध्ये काम करू शकतात बाकी वेळेस, ते या योजनेच्या अंतर्गत ह्या तलाव गाळ काढण्याच्या कामामध्ये पण करू शकतात. त्यांना साठ दिवसाचा ब्रेक मिळाला तर ते पेरणी आणि हार्वेस्टिंग करता जाऊ शकतात. अशा पद्धतीने एक इंटिग्रेटेड असेट मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो की नाहीतर योजना एखादी येईल, सरकारी फंड येईल, तो फंड आल्यानंतर मग गाळ काढल्या जाईल. आता तसं न करता एक इंटिग्रेटेड वेमध्ये गावाचा एक असेट तो तलाव आहे या दृष्टीने त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे आणि त्याला सांभाळण्याचा दृष्टिकोन पण बदलला आहे.
याच्यामध्ये आत्ता शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही एक फायद्याचं सांगितलं, पण मजुरांना देखील याच्यामधनं काय फायदे मिळणार आहेत आपल्याला?
पहिला फायदा तर शंभर दिवसाचे एकशे पंचवीस दिवस आहेत,
हो, म्हणजे एक पंचवीस दिवसांचा ॲडेड ॲडव्हान्टेज आहेच.
ॲड ॲडेड ॲडव्हान्टेज आहे. आणि त्यानंतर त्यांना सीझनल व्हेरिएशन आपण दिलेलं आहे. म्हणजे प्रामुख्याने ज्या वेळेस शेतात काम नसतं त्यावेळेस त्यांना रोजगाराची जास्त गरज असते.
करेक्ट.
साधारण मध्य भारताचा विचार जर केला तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शेतात काम नसतं, त्यावेळेस गावाला आवश्यक असलेले जे असेट्स आहेत, म्हणजे उदाहरणार्थ गावांमध्ये पाणी टंचाई आहे तर मग तलाव खोदणे, त्याचं खोलीकरण, रुंदीकरण, त्याच्यानंतर नद्यांचं शुद्धीकरण तिथलं, त्याच्यानंतर ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे म्हणजे मुख्य आपल्याला रस्ते आवश्यक आहेत, या पद्धतीचे कामं किंवा लाईव्हलीहूड रिलेटेड कामं, स्किलिंगशी रिलेटेड काही कामं, आणि मुख्य म्हणजे की पर्यावरणाचा जो सगळा परिणाम होतो आहे त्याला अनुसरून जे कामं सरकारने आता घेतलेले आहेत याच्यावर फोकस आपल्याला या माध्यमातून करता येईल.
हातात.
आणि म्हणून थोडक्यात काय तर वर्षभर या कामगारांना आयदर शेतात किंवा या योजनेच्या थ्रू त्यांना रोजगार उपलब्ध होईल.
पण मग आत्ताच हा मनरेगा बदलण्याची आवश्यकता का वाटली? या आणि याच्यापूर्वी याच्यामध्ये बदल करण्याचे काही प्रयत्न झाले होते का?
बदल बरेचदा होत असतात, पण प्रामुख्याने मी सांगितल्याप्रमाणे आता या कायद्याला वीस वर्ष उलटून गेले. दोन हजार पाच मधली परिस्थिती आणि दोन हजार पंचवीस मधली परिस्थिती ही सर्वार्थाने बदललेली आहे आणि त्यामुळे ज्याला आपण म्हणतो की राईट टाईम हा आत्ता त्याला बदलण्याचा होता.
अच्छा.
आणि ते म्हणजे अनेक वेगवेगळ्या कॉर्नर्समधनं समाजाच्या शेतकऱ्यांकडनं किंवा आपले जे कामगार आहेत त्यांच्याकडनं वेगवेगळ्या छोट्या छोट्या डिमांड्स येत होत्या, त्या सगळ्या डिमांड्सला एकत्रितपणे मांडून नरेगावरनं आपण आता जीरामजीवर आलेलो आहोत.
करेक्ट. पण मग हे बिल पूर्वीच्या याच्यापेक्षा अधिक पारदर्शक आहे का आणि याच्यामध्ये कोणते सामाजिक संरक्षणाचे उपाय अंतर्भूत केलेले आहेत?
निश्चित मनरेगाचा जेव्हा उल्लेख व्हायचा तेव्हा एक आपल्याकडे फार त्याच्याबद्दल म्हणजे लोकांचा एक आक्षेप असायचा की त्याचं इम्प्लिमेंटेशन शेवटच्या स्तरापर्यंत होत नाही, त्याच्यामध्ये लिकेजेस भरपूर असतात. आणि ही बाब लक्षात घेऊन या योजनेमध्ये, जी रामजी योजनेमध्ये त्याला अधिक ट्रान्सपरंट आणि लोकाभिमुख करायचा प्रयत्न केला आहे. त्याच्याकरता पहिला भाग जो त्यांनी केला आहे तो म्हणजे डिजिटल ट्रान्सपरन्सी, म्हणजे जिथे कुठे काम होईल त्याला जिओ टॅग केलेलं जाईल आणि त्यामुळे कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये किंवा नियोजन भवनामध्ये त्याचे जे डॅशबोर्ड तयार केले जातील त्या डॅशबोर्डवर खरोखर तिथे काम झालेलं आहे की नाही झालं, कोणत्या तारखेला किती काम झालेलं आहे, किती लोक वास्तविक तिथे उपस्थित होते, हे बायोमेट्रिक अटेंडन्सच्या माध्यमातून आपल्याला तिथे लक्षात येऊ शकतो.
अच्छा.
त्यामुळे मनरेगाच्या ज्या आपल्या लिमिटेशन्स होत्या त्याच्यामधनं शिकून आपण पुढे ट्रान्सपरन्सीकडे या कायद्यामध्ये गेलेलो आहोत. दुसरं, याच्यामध्ये सोशल ऑडिट नावाचा जो प्रकार आहे, समाज मिळून केलेल्या कामाचं ऑडिट करेल त्याला याच्यामध्ये अधिक महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि ग्रामसभा जी आहे, ग्रामसभा याच्यावर लक्ष किंवा देखरेख ठेवेल. त्याच्यानंतर याचं पब्लिक डिस्क्लोजर जे आहे हे नियमित स्तरावर होत असेल आणि याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशनल लेव्हलचं मॉनिटरिंग देखील याच्यामध्ये होत राहणार आहे. त्यामुळे आपल्याला निश्चित म्हणता येतं की मनरेगाच्या तुलनेमध्ये जी रामजी ॲक्टमध्ये आपल्याला आता अधिक ट्रान्सपरन्सी आणि अधिक लोकाभिमुखता बघायला मिळेल.
मगाशी तुम्ही केंद्राचा वाटा आणि राज्याचा वाटा असे दोन विषय बोललात, तर मला असं म्हणायचं आहे की याच्यामुळे राज्यांवरती आर्थिक बोजा वाढणार आहे का? कारण काही राज्य आज आपण आजही म्हणतो की ती मागास आहेत किंवा तितकी आर्थिकदृष्ट्या सबल नाही आहेत, सो ते लोक हा बोजा सहन करू शकतील का?
निश्चित हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि साधारणपणे या विधेयक स्वरूपात असताना आणि आता कायदा असताना याच्यावर ज्या पद्धतीची टीका होत होती ती प्रामुख्याने याच मुद्द्यावर होत होती की केंद्र सरकार स्वतःचं बर्डन स्टेट्सवर एक प्रकारे ट्रान्सफर करत आहे. याच्यात प्रामुख्याने याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघायची गरज आहे. पार्टिसिपेशन ऑफ स्टेट म्हणजे आधीच्या काळामध्ये किंवा आधीच्या मॉडेल्समध्ये केंद्राकडनं आलेला पैसा वापरणे, त्याला एक्झिक्यूट करणे आणि एक प्रकारे त्याचा रिझल्ट दाखवणे हे काम फक्त राज्यांचं होतं, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो स्किन इन the game, असा त्यांचा स्वतःचा सहभाग त्याच्यामध्ये काही नव्हता. हा एक भाग. दुसरा भाग, मोठ्या प्रमाणामध्ये जर थोडं बजेटच्या भाषेत आपण बोललो तर ज्याला फिस्कल डेफिसिट म्हणतो, राजकोषीय तूट जी म्हणतो, ती राज्यांची जास्त आहे, केंद्राची कमी आहे आणि त्यामुळे पैशाचा अपव्यय होताना आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतो.
अच्छा.
तर त्यांना कुठेतरी अकाउंटेबल करणे, राज्यांना पण अकाउंटेबल करणे, हा त्याच्या मागचा एक ही एक मोठी भूमिका आहे. हे जरी असलं तरी एक मोठ्या पद्धतीने रिस्पॉन्सिबल भूमिका केंद्राने ही घेतलेली दिसते की जे सक्षम राज्य आहेत त्यांना साठ टक्के अनुदान हे केंद्राकडनं मिळणार आणि चाळीस टक्के पार्टिसिपेशन हे त्या त्या राज्यांना करायचं आहे. पण आपण जसं म्हणालात की काही राज्य सक्षम नाही, उदाहरणार्थ आपल्या पूर्वोत्तर भागातले जे राज्य आहे ते त्यांच्याकडे तेवढे रिसोर्सेस नाही आहे, आर्थिक विकास अजून झालेला नाही आहे, तर यांच्याकरता केंद्राचं कॉन्ट्रीब्युशन हे साठ टक्के नसून नव्वद टक्के आणि त्या राज्यांचं कॉन्ट्रीब्युशन केवळ दहा टक्के असणार आहे.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त जे केंद्रशासित प्रदेश आहे तिथे शंभर टक्के पार्टिसिपेशन किंवा कॉन्ट्रीब्युशन हे केंद्राचं असणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यांना पार्टिसिपेटरी करणे हा त्याच्या मागचा मूळ उद्देश.
तर आज आपण ह्या विषयाच्या संदर्भामध्ये जे काही आमचे प्रश्न होते किंवा माहिती हवी होती आम्हाला, त्याबद्दल आपण खूपच योग्य पद्धतीने ती सगळी माहिती दिलेली आहे. आणि या कायद्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येणार आहे की एक सक्षमीकरण, सर्वसमावेशक प्रगती आणि विकासाशी संबंधित उपक्रमांचं एक परिपूर्णता आधारित वितरण प्रणालीला पुढे नेण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि ज्याच्यामुळे समृद्ध, सक्षम आणि स्वावलंबी ग्रामीण भारताचा पाया मजबूत होताना आपल्याला दिसणार आहे. आणि या कायद्याच्या अंतर्गत एका कल्याणकारी उपाययोजनेच्या माध्यमातून ग्रामीण रोजगाराचं रूपांतर विकासाच्या एकात्मिक साधनामध्ये करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर श्रोते हो, आपल्याला ह्या सगळ्या बिलाच्याबद्दल माहिती मिळालेली आहे. सर, खूप खूप धन्यवाद, आपण इथे आलात आणि आम्हाला या संदर्भात माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.